क्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत निमगावमध्ये आणि या ठिकाणी आपले शेतकरी बांधव आहेत ज्यांनी आपल्याला तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची स्कीम घेतलेली आहे आणि हा ट्रॅक्टरचा प्रत्यक्ष शेतामध्ये डेमो बघितला तर तुम्ही अं, कसं म्हणताल की माती कसं लावताय वगैरे, वळवायला त्रास होतो का काय सांगता?
माती एकदम चांगली लावतोय, वळवायला काय त्रास नाही, चालायला एकदम सुपर आहे, ट्रॅक्टर बी लोडवर येत नाही. म्हणजे हे चार गोष्टी.
आणि दगडीचे रान आहे त्याला वगैरे.
आणि हे रान भरलेलं आहे, चांगली पाच पाच दहा दहा किलो दगड ह्या सरीतनं त्या सरीत फेकून देत आहे. म्हणजे एवढी पॉवर आहे ट्रॅक्टरला. पॉवर टेलर असता तर खुतला असता, काहीतरी मोडला असता, असं झालं असतं.
तर मित्रांनो, अं, तुमचं काय म्हणणं आहे की बुवा कसं चालतंय, काय चालवायला काय त्रास वगैरे?
काय सुद्धा नाही.
हा.
एक नंबर चालतंय. हां.
तर पॉवर टिलरला पर्याय, जे पॉवर टिलर आपण रिव्हर्स चालवतो त्यापेक्षा ही बरं वाटतंय का?
हां, पुढे जाताना एक नंबर वाटतंय, मागे चालायची नाही.
हा, काय रिस्क का नाही?
हां, रिस्क नाही, काय अडचण नाही.
हा. आता काल परवा तुमच्या गावात काहीतरी घटना घडली वाटतं पॉवर टिलरची, तुम्ही सांगत.
हो, काल पॉवर टेलरचा एक जण म्हणजे चालवणारा पडला पॉवर टेलर घेऊन, त्याच्या खांद्याला दुखापत झाली, म्हणजे त्याला दवाखान्यात नेला.
हा.
हे म्हणजे अशा अडचणी होते ते ना.
हा.
मागच्या एक पाच सहा दिवसात मळवलेला एक जण अं, शेतकऱ्या रानात पॉवर टेलर चालवत असताना माग त्याच्या पायात अजगर.
हं.
म्हणजे शेतकरी सांगून ओरडत होता मस्त, अरे साप आहे साप आहे, पण त्याला त्या आवाजानं काय जाणवलंच नाही. त्याच्या पायाला तिडा घातला होता त्या म- अजगरानं.
हा.
शेवटी ते सोडून पळालं म्हणून बरं झालं ते. अं, हे.
पॉवर टिलर
तसं हे वर बसून असल्यामुळे चालवणाऱ्याला काय अडचण नाही.
बरोबर. तर मित्रांनो, जी काय आपण पॉवर टिलर चालवत असतो रिव्हर्सनं, त्यांना अं, जी काय इचुकाटा पायाखाली येऊ शकतो, मागं धोका आहे, ब्लेड पायाखाली जाण्याची शक्यता आहे, हे एक पर्याय आहे. आणि राहिलेल्या वेळेमध्ये शेतीची तुम्हाला छोटी छोटी कामं सुद्धा हा ट्रॅक्टर करतो. पॉवर टिलर बेस हा ट्रॅक्टर यांनी घेतलेला आहे. सर्वप्रथम तुमचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आमच्या एवढ्या जे युट्यूबर शेतकरी बांधव आहेत त्यांना हा व्हिडिओ तुम्ही डेमो दाखवला त्याबद्दल मी अं, अभिनंदन स्वागत करतो. आणि मित्रांनो, हा ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर नसून एक आंतरमशागतीमध्ये चालणारा पॉवर टिलर आहे आणि शेतीची सगळी कामं करणार आहे. लगेच तुमचा एक मित्र बुकिंग बी ट्रॅक्टर करणार आहेत म्हणले.
हो.
तर काय नाव तुमचं, बुकिंग करावं असं वाटतंय का तुम्हाला काय?
मला असं वाटतंय चांगलं आहे, अतिशय चांगलं चालतोय, माती बी चांगली लागते आणि मी बी चालणार नाही बुकिंग.
हा. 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 ठीक. तर धन्यवाद मित्रांनो, अं, यांना सुद्धा आवडलेला आहे ट्रॅक्टर. आपण ट्रॅक्टर एकदा बघून घेऊया, चालू करून दाखवा आम्हाला. ट्रॅक्टर चालू केलेला आहे.